सालाबादप्रमाणे दिवाळी सणाला शिवसेना उपनेते, माजी महापौर, माजी आमदार स्वर्गीय अनंत तरे यांच्या संकल्पनेतून किल्ले स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. सदर किल्ले स्पर्धेतील विजेत्यांना शिवजयंती उत्सवाचं औचित्य साधून मान्यवरांच्या हस्ते आझादनगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेमध्ये बक्षीस वितरण करण्यात आले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. गेली 30 वर्ष शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या प्रेरणेतून किल्ले स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. किल्ले स्पर्धेची हीच परंपरा माजी नगरसेवक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे शहर समन्वयक संजय तरे यांनी सुरू ठेवली आहे. सदर स्पर्धेत आनंद पार्क, आझादनगर, राबोडी कोळीवाडा, वृंदावन, गोकुळनगर परिसरातील 13 मंडळांनी किल्ले स्पर्धेत सहभाग घेतला होता. किल्ले स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे विजेते साई सेवक मित्र मंडळ, शिवनेरी मित्रमंडळ, तर द्वितीय क्रमांक हनुमान सेवा मंडळ, टॉप लीडर्स, निंजा किड्स, ठाणे शहर बॉईज, शिवसेना मित्रमंडळ, पाडा रॉक सुवर्णदुर्ग किल्ला तसेच 3 उत्तेजनार्थ पारितोषिकं यावेळी देण्यात आली. शिवजयंती उत्सव किल्ले स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे भारत सहकारी बँकेच्या manager Prajakta Rane, officer Damle madam, Rabodi police स्टेशनच्या निरीक्षक पाटील मॅडम, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, नंदा कोथळे, उपविभाग प्रमुख अनुराधा चव्हाण, राजश्री सुर्वे, संपदा उरणकर, शाखा प्रमुख संतोष दंत, महिला शाखा संघटक जयश्री बांबुडे, ज्येष्ठ शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
अनेक वर्ष आदरणीय अनंत तरे साहेबांनी आम्हाला जे शिकवण दिलेली आहे की दिवाळीच्या वेळेला ह्या किल्ले स्पर्धा घ्यायच्या आणि त्याचं पारितोषिक वितरण या शिवजयंतीच्या दिवशी द्यायचं. मूळ कारण होतं की मुलांना प्रोत्साहन देण्याचं. त्या निमित्ताने मुलं त्या किल्ल्यांचा अभ्यास करतील, प्रत्येक किल्ल्याचं वैशिष्ट्य काय, तिकडे गड राखणारा कोण होता किंवा ते संवर्धन कशा प्रकारे केलं पाहिजे, ही मुलांमध्ये आवड निर्माण झाली पाहिजे आणि प्रत्येकाला शिवाजी महाराजांचं कार्य कळलं पाहिजे, ही मेन त्यांची भावना होती. आणि त्या निमित्ताने मुलं पण त्यांना माती आपण देतो की तुम्हाला किल्ले बांधायचे असेल तर ज्यांना माती मिळाली नाही त्यांना आपण माती देण्याचं काम करतो, जेणेकरून ती मुलांनी पुढे यावं आणि जी प्रश्नोत्तरं विचारली जातात त्या निमित्ताने त्यांचा त्या गडाचा अभ्यास होतो. ते गुगलवरनं असतील, कशावरनं असतील, सर्च करून ते त्या गडाचा अभ्यास करतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं देतात. तर आपले शिवाजी महाराज प्रत्येकाला कळले पाहिजेत हाच मूळ उद्देश आहे आणि तेच दादांनी जी शिकवण दिलेली आहे तीच आम्ही पुढे जोपासलेली आहे. आणि मुलांमध्ये पण इतकी कॉम्पिटिशन असते, तर मला एक सांगायला आवडेल की इकडे किती लहान लहान मुलांनी, मुली असतील मुलं असतील, खूप जणांनी म्हणजे प्रोत्साहन घेऊन ते किल्ले बांधतात, तेवढं ठेवतात आणि जेव्हा आम्ही जातो परीक्षण करायला तेव्हा त्याचा अभ्यास करून इतकी छान माहिती देतात की जेव्हा आम्ही नंबर काढतो त्यावेळेला आम्हाला देखील नंबर काढताना की हा नंबर कोणाला द्यावा ह्याचा प्रश्न पडतो. आणि अशीच कॉम्पिटिशन त्यांच्यात लागली पाहिजे, जेणेकरून महाराजांच्या किल्ल्यांचा आणि महाराजांचा अभ्यास होईल.